आरोही सूर्यकांत गवाणकर. मी आत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग, आम्ही जमलेल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसमध्ये साताऱ्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते, तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. तेव्हा बालविवाहाची प्रथा रूढ असल्यामुळे वयाच्या सातव्या वर्षापासूनच सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. तेव्हा ज्योतिरावांचे वय अवघे तेरा वर्षाचे होते. सावित्रीबाईंना शिक्षणाची आवड होती. सावित्रीबाईंना ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाईंना प्रोत्साहन दिले. फुले नाही, सावित्रीबाईंनी पहिली शाळा, मुलींची शाळा पहिली सुरू केली. पुणे व मुंबईत मुलींसाठी शाळा सुरू केली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.